या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पर्यावरण संवर्धनाची गरज ओळखून चिल्ड्रन इस्लामिक ऑर्गनायझेशन रत्नागिरीने एक स्तुत्य पर्यावरण जनजागृती कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमात लहान मुलांपासून ते विविध क्षेत्रातील मान्यवरांपर्यंत 65हून अधिक लोकांनी सक्रिय सहभाग नोंदवला, ज्यामुळे समाजात पर्यावरणाविषयी एक सकारात्मक संदेश पोहोचला. या उपक्रमाची सुरुवात पवित्र कुराण पठणानं झाली. काटे पेड़ की आप बीती या भावनिक सादरीकरणानं उपस्थितांची मने हेलावून टाकली. या सादरीकरणात झाडांवर होणाऱ्या अन्यायाचं चित्रण करण्यात आलं होतं. यानंतर रंगीत ॲक्शन सॉन्ग सादर करण्यात आलं, ज्यानं लहानग्यांमध्ये उत्साह संचारला. यावेळी पर्यावरणविषयक पर्यावरणाचं महत्त्व पटवून देण्यात आलं. लहान मुलांमध्ये पर्यावरणाची जाणीव निर्माण करण्यासाठी पोस्टर मेकिंग आणि रंगभरण स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धांमध्ये सहभागी झालेल्या मुलांना बक्षिसे देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर वसीम सय्यद, डॉक्टर इफ्त तझीन, शिवाय कृषी कार्यालयाचे उपसंचालक फिरोज शेख, शाहिद पिरजादे, साप्ताहिक अपरांत भूमीच्या संपादिका शुभांगी तापेकर, अमीर ए जमात अब्दुल हमीद आणि नाझिमा ए जमात वाहिदा शेख, जमातचे अनेक सदस्य आणि कार्यकर्ते आदी उपस्थित होते. सहभागींनी स्वतःच्या हस्ते केलेलं वृक्षारोपण, लावलेल्या प्रत्येक झाडासोबत सेल्फी काढण्यासाठी खास सेल्फी कॉर्नर तयार करण्यात आला होता, ज्यामुळे या आठवणी चिरकाल स्मरणात राहतील. सर्वांनी घेतलेल्या पर्यावरण संवर्धनाच्या शपथेनं समारोप झाला, ज्यामध्ये प्रत्येकानं लावलेल्या झाडाची स्वतः देखभाल करण्याचं वचन दिलं. या कार्यक्रमामुळे लहानग्यांमध्ये पर्यावरणाचं भान निर्माण झालं असून झाडांविषयी त्यांच्या मनात आपुलकीची भावना रुजली आहे.